संघ मालक कर्णधार S C F Oriel royal Warriors Ankit Zate royal Warriors S C F N C C Warriors झाले मग एन सी सी ऑरियस cricket संघ. त्याचबरोबर चौथा संघ जय गणेश इलेव्हन जय गणेश इलेव्हन जय गणेश इलेव्हन. हॅलो.
हो, कॅप तुमका दिलं नाही मागे टाकून पण मारे त्याला नको ना कॅप मॅडम. नाही, बाकीचे घरातच द्यायचं ते म्हणजे कोणाला देऊ शकतो. इथे झालं तर प्रॉब्लेम.
सर्वांना ते
नमस्कार, सुस्वागतम. फ्रेंड सर्कल प्रीमिअर लीग दोन हजार पंचवीस पर्व चौथं आणि या स्पर्धेतील पहिला पहिला सामना मैदानावर रंगला जातोय. रॉयल ऑरियस विपक्ष क्रिकेट संघ एन सी सी ऑरियस या दोन संघादरम्यान हा सामना खेळवला जातोय. पाच षटकाचा सामना आणि पाच षटकासाठी एका षटकाचा पॉवर प्ले. पंच मैदानात उपस्थित होत आहेत सन्माननीय उमेशजी मुळीक सर, दुसरे पंच समीरजी चव्हाण सर, त्याचबरोबर तिसरे पंच रोशन गावडे. हे तीन पंच आपण पाहतोय या स्पर्धेसाठी. त्या सर्वांचे पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, स्पर्धा अंगचेकर आरोसकर सर आपल्याला एकच दिवसाची ही स्पर्धा आहे. पूर्ण दिवसात ही स्पर्धा संपवायची आहे, कारण त्यासाठी आपल्याला सामने लवकरात लवकर खेळवायचे आहेत ही आपल्याला विनंती करतोय. कारण पाच पाच षटकाचे सामने आहेत, चार संघ या स्पर्धेत सहभागी आहेत आणि प्रत्येक संघासाठी डगआउट दिलेला आहे. त्या डगआउटमध्येच आपण पाहून बसून ही स्पर्धा आपण पाहायची आहे. कारण स्पर्धेचं यावर्षीचं स्वरूप मित्रांनो सुंदर केलं आहे. कारण आज हेमंत अंगचेकर तुला खरोखरच खूप खूप धन्यवाद देतोय. कारण आज ही स्पर्धा बघितली तर ते गेले तीन वर्ष आज ही स्पर्धा तुळस होडावडा गावात ही स्पर्धा खेळवायचे, परंतु याही वर्षी चाटी सर मनांच्या सरांच्या मनात निश्चितच एक सुंदर संकल्पना आणि त्याचबरोबर हेमंत अंगचेकर ठरवलं की यावर्षी मैदानात काहीतरी आपण आपल्या या युनिटच्या माध्यमातून वेगळं काहीतरी करायचं. प्रत्येक खेळाडूला या स्पर्धेत संधी मिळते आणि त्याचबरोबर आज याही वर्षी या स्पर्धेत.